I, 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 I.
हिला तोंड कधी पाडत आहे रे
ए काय करायला लागली
हा, आता बामण बोलव माझ्याच मागे हिंडायला लागली.
मी बामण होतो हा डागो बघा कुठं आहे
माझ्याच मागे हिंडायला आता बामण बोलव म्हणलं रे सुशा ही बाई आहे काय
हा, बर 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 हो. बघितली नाही अजून मी हा?
बाई आहे का लेडीज आहे आपल्या लेडीज लेडीज
ए, ए, ए थांबा थांबा ए, हिचं पाय सव्वाशे इथं का बघा भूत बीत असायचं
हा पहिला का बाई येताना मग ते मसन वाट्याच्या कडेने आली आहे.
आणि तोंड पण दिसना हाडळ आहे
हा हाय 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 हा दिसली दिसली बाई हा बाई नमस्कार नमस्कार बाई कुठून आला हो?
दिसले
तुम्ही कशाला आला
आम्ही कोशाला
ए, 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 बाय बाय ए, काय म्हणला तुम्ही
काय कशाला
ए सुशा बाईला म्हणाव इकडे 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 बाईला का बाहुली दिसायला लागली आहे बाई मागापासून मला बघित बघते बाई नादावली आहे बाईला माझं वजन वाढवून सांग बाई नाकात बोट घालू नका तेवढंच नाक आहे नकट नाक काळं तोंड
काय म्हणू बर बर तुझं जर बोट नाकात गेलं
हा तर पुन्हा तीन महिने बाहेर यायचं नाही आणि नाक तेवढं मोठं आहे बाई नाकात घाण जाईल पुन्हा
जर बोट नाकात जर बोट गेलं अ,
ए सुशा गप बाई बाई माझ्याकडे बघायला लागली बाईला काय म्हण माहिती आहे का ही लय मोठा माणूस आहे म्हणाव हा गावचा पुढारी माणूस आहे म्हणाव पुढारी हा निवद गोळा करून खातोय
बाय तुझ्याकडे बघते काय म्हणू? मोठा बर पुजारी गावचा म्हणलं की पु-
अरे पुढारी
प- म्हणजे पंच पुजारी बर बर बर
हा बाईला म्हणाव ही काय हलका माणूस नाही घराच्या बाहेर जर सकाळ सकाळ निघाला कांदे घेऊन हा असं तसं जात नाही म्हणाव हेलिकॉप्टर घेऊन जाते हा
अजाबात नाही घरातला जर बाहेर निघाला बाथरूमला बर. मग कसा जातो बाथरूमला
बाथरूमला
आणि पंख्यावर बसतोय आणि सगळ्या गावावर हाकतोय सांग तू गप तू गप बस. माझी मी सांगतो
का आबरू घालून शिल्लक का तिथं असं बोलून
ओ बाय राम राम
नमस्ते
ए?
हम तुमको बोला तुमच्या बोलायला लागलं
इकडे इकडे हम तुम कोण आहे तू इकडे सुशा बाई चांगली आहे
हा बाया माणसाला रामराम चालत नाही
बायला तुमचं मग काय करू
हा त्यांना ते बुट मारीन म्हणायचं
हा
तू कर
बुट मारी गुड मॉर्निंग हो ती सकाळ सकाळ बाय कशाच गुड मॉर्निंग
ए लय मारीन गुड मॉर्निंग म्हणायचं
हा गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग म्हणायचं बाय असं
ए थांबा थांबा. बाय ते तुमचं तसलं झालंय का ती चौघाने न्यायचं माघारी यायचं
काय कसलं
हा डांगणांग पुकनांग डांगणांग पुकनांग
अ, काय
भांडण फुकणार असतं बरं. देवक देवक लग्न झालंय का हा हा?
अगं लग्न माझं नाही झालं
बाईला म्हणाव तसंच माझं पण आहे बाईला म्हणाव ही पण मोकळा आहे म्हणाव असा जिडतोय वळू गावात हा, लय मोठा मालक आहे म्हणाव ह्याचं बी लगीन नाही अजून
काय बर. आणि ही घरातली बायको
लागला का इथे खरं सांगायला हा, खोटं बोलायचं तर रे आता नवरदेव कसं करत होत हा तिकडे बघत होत इकडे नाचत होत
बाई कोर्ट सांगायचं बर बर बोलतो बोलतो. हा. कसं करायचं
आणि त्या मुरळ्या मध्ये ते कधी होणार तू रंग
तुम्ही चांगली भांडणं लावून जाता काय त्यांच्या घरात तुम्ही बाय
चाचा
काय
तुमची जागरणाची पार्टी आहे?
आहे ना हो
हो तुमच्या पार्टीत कलावंत किती आहेत
आमच्या पार्टीत कलावंत
हा
दहा आहे ती दहा
दहा आहेत.
दहा
हा
जिती किती आहे ती सर जिती जिती
काय मेलेली आणते ती काय गप तू
अहो आम्ही गाणी पण लावतो कुठलं लावायचं मग
गाणी परत लावा
बाई गाण्याचं काय काढायला ह्याला सुद्धा लय गाणी तोंडानं हागतो
अ?
आणि मागणं खातो
तोंडानं हा गातो
गप केला का माझी मी बोलतो बाय तुमच्या पार्टीत लेडीज किती आहेत त्या?
गातो काय लेडीज आहेत की तीन हो बाहेर
हो तीन आहेत का काढा बाहेर
काय गुतून बसले त्याला
काढायला काय कोंडून ठेवले त्या का बोलू का
बोलवा बाहेर हो बोलवा बोलवा हो
आईला बाईला तोंड पाडलं गेला का हा म्हणजे हाय की तोंड बाय
काय लगेच बोलू आता लगेच
हो नाही पटापट बोलवा की बोलवा बाहेर
नाही सकाळपारी
बोलू का अगं मुलींनो
हा बोलवा
हा?
बोलवा
आई आहे काय ही?
या ग या
आई आहे काय त्यांची मुलींनो
मग काय म्हणायचं
सुशा त्यांचं नातू गोतो विचार
हा बाय
बाया कुठं गेल्या
हा हे काय हो. सुशा आपण वाटून लग्न करू ह्या दोघीला मी करून घेतो हिला तू करून घे
ए उभा राहा. हा. म्हणजे मागासारखं पैसे ठेवायला ही गप तू आयला काय बाय आहे त्या
सख्या बहिणी
कशा त्या सख्या बहिणी
सख्या बहीण आहे त्या
एकच आई एकच बाप
ए पुरा
हा, त्याला बोल
इकडे हा
ए, आम्हाला एकच आई आणि एकच बाप कसा
तसाच आमचं पण आहे. ए नितीन लगा आमचं पण तसंच आहे
अरे बोल
कसं आहे
सुशा अरे ह्यांना घडवलंय देवानं
सांगतो ओ मग काय लगा
अरे हिला घडवलं असेल ब्रह्मदेवानं
ब्रह्मदेवानं हो
हिला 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 घडवला बरम्यान
ए,
हा त्या तिरेच्या का अरे ब्रह्मदेवानं हा हा.
मग कुठल्या हा देव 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 धर्मदेव हो हो.
देवाने देवाने
हिला कुठल्या
इसल्यानं
कसबे
कसब्याचं नाव घेऊ नको कसब्याचं नाव घेतलं की बाबा हिला घडवला विष्णू देवानं हिला
अरे विष्णू देवानं हा हा बंड्या सांग सांग कुणी घडवलं ती
हो कुणाला हिरा वय रामा काय कड्यानं
हिला हिला पिवळी पिवळी हा.
रामा काय कडे नव त्या विवेक राव रावतान
आयला बस तुम्ही.
तिला घरी असेल
इकडे इकडे ही तुमची कोण आहे बाई हा आणि ही
ही माझी ही माझी बहीण ही माझी मम्मी मम्मी
ही ही पिवळी ही
ही तुझी मम्मी आहे काय
हो ही माझी मम्मी
पिवळी बर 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 बर.
पिवळी मम्मी आणि काळी तुझी
आणि मी तिची आई
आयो
ए, बाया उलटल्या
उलट बोलले म्हण की काय गाय यायच्या का म्हशी यायच्या उलटायला
समजलं का नातं आमचं ही माझी मम्मी आई
ही तुझी आणि तू हिची
ए, आपलं पण जा.
आई
आपलं पण सांग
तसंच बाई आमचं पण आहे.
कसं
हे माझे पप्पा.
आ, हो पप्पा पप्पा.
हे तुमचे पप्पा?
हे माझे पप्पा.
हे तुमचे पप्पा?
हे माझे डॅडी.
हे तुमचे डॅडी?
हे माझे पप्पा.
हा.
हे माझे डॅडी
हे तुमचे
ए
हा
डॅडी.
असं कर, पप्पाचं वजन वाढवून सांग जरा.
हा ही पप्पा इथं.
पप्पा हवेनं उडून जाईल.
नाही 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 नाही
हा ही पप्पा इथं.
हा.
आणि डॅडी हा.
हे डॅडी. बर आणि तुम्ही कोण?
तुम्ही
मी यांच्या आईचा नवरा.
मला बस.
मला पण बस.
तुझ्या नादानं कोणी
अ, काय बोलताय?
मला नको, माझा पप्पा कट.
माझा पण डॅडी कट.
डॅडी कट आणि पप्पा कट इतके हे पप्पा.
आयला विचार नाच गाणं काय येतंय का?
बाईला नाच गाणं येतंय. एक काम करतो काय, बाईला गाणं म्हणून दाखवू.
आज गाणं
अरे गाणं म्हणून जाव
अ तुम्ही गाता? अ इकडे या.
गाणं काय हो?
खालच्या आवाजात गाणं म्हण
तुम्ही गाता आणि तोंडाने गाता?
हो
हा मग काय लोक मग अं, सुरात गाते ती काय बाई?
मला वाटलं तोंडाने.
हा मग तोंडानी तोंडानी. तुम्ही कुठनं म्हणता?
आम्ही
सुरात म्हणतात चाल. हा बर म्हणून दाखवा बरं बाई गाणं.
लय मोठं सिंगर आहे गाणं म्हण.
ओ हो.
हाड हाड.
ए, काय कुत्री आली ती काय
कुत्र्याने आवाज काढायलाच बघ.
मला वाटलं तिकडनं कुत्रा आलं.
गाणं म्हण, गाणं म्हण.
बसून शान घ्या.
हा आणि चिकुल घ्या, चिकुल द्या म्हणा तिकडून.
बसा खाली मुलींनो.
बसून शान घ्यायला गाणं म्हण चांगलं देवाचं गाणं.
म्हणा कुठल्या देवाचं म्हणून?
तुझ्या बापाचं.
कुठल्या बापाचं?
शिवशंभू महादेवाचं.
अ, सुशांत.
हा.
कोमल आवाजात म्हणा.
कोमल सोडून गेली की त्या कोमल आवाजात म्हणायचं का? बर आता कशाच बाय आवाज चाल ना माझा.
हा म्हणा म्हणा.
जरा पट्टी वरची द्या, अजून वरची द्या, अजून वरची द्या.
हान त्या तोंड घुसून हान जरा. गुखा गुळखा गुळखा पाहुण्यान दिल्याला.
बर.
इथं हा म्हण.
देवाचं गाणं म्हणायचं. म्हणतो गाणं.
म्हणा म्हणा.
सदाशिव शंकर गोसावी झाला.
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 गोसावी झाला.
आणि चांगुनीच्या वाड्याला आला.
वा वा.
आणि चांगुनीच्या वाड्याला येऊन चांगुनीला काय म्हणाला माहित?
काय म्हणला हो?
चुम्मा चुम्मा दे दे.
आई काय तिथं लादी पुसताना पुन्हा त्या ह्याच्यात गेली होती काय का अमिताभ बच्चनच्या घरला?
असल गाणं सूर्य चुमा देते
सदाशिव शंकर गोसाई झाला आणि चांगोल्याच्या वाड्याला जाऊन म्हणतोय वय चुमा चुमा दे गाणं.
बबन वागे.
आओ.
तू म्हण एखाद.
काय ना आलाय काय देवाचं गाणं नेहमी म्हणावं माणसं आई राजा.
आ, ह्याला काय येत याला तू म्हण. उदे उदे.
सदानंदीचा.
देव देव
बोल भवानी माते की ए मेरी जहीर जुबी
जय. मेरे जय जुबी
तुम्हें मालूम नहीं
तुझे मालूम नहीं
और मैं जवान
और मैं जवान
और मैं जवान
और मैं जवान
ऐका सत्यनारायणाची कथा ऐका सत्यनारायणाची कथा
ए ऐक सत्य हो
ये मेरी जहीर जुबीन ऐका सत्यनारायणाची कथा
हा, हा गायक कुठून आणला
हा गायक काय सांगायचं आहे
लय लांब जाईल
काय
की सारखाच बामणाच्या गलीला हिंडतोय हा बाय तुम्ही आम्हाला छान गाणं म्हणून दाखवा
त्याच्यामुळेच असा करतोय
हे बघ.
आम्ही तुमची आम्ही तुमची गा गाणी म्हणून
सावरा सुशांत अरे हे बघ तुम्ही दोघांनी म्हणलं काय नका मला म्हणून पण माझ्या पाठीमागे हे म्हणेल हा?
बर बर
हे बघ गाणं जर म्हणलं तर ही बाया सकाळपर्यंत म्हणते
हा बर बर
अरे ही गाणं लय भारी म्हणतोय
हा हा कुठं बी गेला तर गाणंच म्हणते ती हा
आणि हिनं जर गाणं म्हणलं हे आया बाया दररोज स्वयंपाक करताना तीच गाणं म्हणणार कुठं गावागावतराला चाललं की गाणं गाडीत बसून तीच गुणगुणत जाणार कुठं एकटं बसलं स्वयंपाक करत काय तर काम करत तर त्या आया बाया तीच गाणं म्हणणार अशी ववी आहे तिची ही.
म्हणणार बरोबर आहे म्हणणार बरोबर आहे म्हणणार
म्हणून दाखव बाई
हा स- संडासला गेले की म्हणणार
बर बर म्हण
गाणं गाणं देवाचं गाणं म्हणायचं माग माग कोण म्हणते माग म्हणतो का हा.
मन पटकरण हा आओ मी आहे म्हणते हा
दोन बोंबलाची जोडी थांब थांब तुझा आवाज बसला की रे
दोन बोंबलाची जोडी
तव्यात भाजली
वा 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 तव्यात भाजली
जावई बसला जेवायला सासू बादली जावई सासू बादली बादली
ए, ए
अगं ए!
हान हान दोन बोंबलाची जोडी तव्यात भाजली जावाय बसला जेवाय सासू
लाजली पोरगी तुमची ही
अहो ती लाजली म्हणली.
लाजली.
लाजली म्हणलं काय
अरे लाजली म्हणलं.
बरं असू दे असू दे सुशा गाणं कसे झालं पाहिजे बोला.